बापूंच्या शेतामध्ये निंभोरे या गावी पोहोचलेलो आहे. त्यांचा PKV2 हा हरभऱ्याचा प्लॉट आहे. तर त्यांनी कोणते कोणते स्प्रे घेतले, कुठलं बियाणं लावलेलं आहे आणि त्यांनी कशी ट्रीटमेंट घेतली, कुठलं कुठलं न्यूट्रिशन दिलं, तर त्यासाठी आपण बापूसाहेबांकडे आलेलो आहे. तर त्यांची मुलाखत थोडी घ्यायची आहे, तर ते आपल्याला थोडीशी माहिती देतील. बापूसाहेब नमस्कार.
नमस्कार सर.
बापूसाहेब, तुमचा जो हरभरा आहे ही कोणती व्हरायटी बरं?
ही ग्रीन गोल्ड 72.
Green gold 72.
हो हो, औरंगाबाद सीड्स.
बरं, याची लागवड कधी झाली तुम्ही?
हे 11 नोव्हेंबरला.
11 नोव्हेंबरला केलेली आहे.
हो हो हो.
बरं, तुम्ही याला खतं कसं काय व्यवस्थापन कसं दिलेलं आहे, काय काय दिलेलं आहे, थोडं माहिती देता बरं?
खतांचं व्यवस्थापन फक्त एकदा 3-15 दिलेलं आहे.
हां.
त्यानंतर काहीच नाही. मग नंतर सगळ्या फवारण्या दिलेल्या आहे गायत्री.
हां, फवारणीमध्ये काय काय घेतलं तुम्ही?
गायत्रीचं आपलं पहिले UPLचं साप आणि इमेमेक्टिन.
हां हां. हां.
दुसऱ्या फवारणीला गायत्री लिओ आणि इमेमेक्टिन आणि बुरशीनाशक रोको.
हां. हां. बरं.
तिसऱ्या फवारणीला Gayatri perfect plus लिओ आणि इमेमेक्टिन.
हां. हां. असं 3 स्प्रे तुम्ही आतापर्यंत केलेले आहेत.
हो हो. आणि हो हो.
हां.
आता चौथ्या फवारणीची तयारी चालू.
हां, तर चौथ्या फवारणी तुमचं काय असं काय वाटतं, आता तुम्हाला काय घ्यायचं आहे चौथ्या फवारणीमध्ये ते?
आणि आता इथं special direct Gayatri perfect plus घ्यायचा विचार आहे.
बरं, Gayatri perfect plus घ्या आणि त्यासोबत एखादी साधंसुधं कीटकनाशक घ्या.
हो हो हो.
अळीचं प्रमाण तर काही दिसत नाही तसं, तर तसं तुम्ही एखादी बुरशीनाशक वगैरे तुम्हाला वाटलं साप वगैरे तुम्ही घेऊ शकता.
हो हो हो. चालेल.
तर आधी आपण त्याला आपण रोको घेतला आहे का, बरोबर आहे.
हो, रोपं घेतले त्याने.
त्यानंतर ॲजिस्टॅब वगैरे घेतला आपण, ॲजिस्टॅब टोबिया कोणाचं वगैरे घेतलेली आहे.
बॅकअप काय त्याचं? हो हो हो. हो हो हो.
त्याच्यामध्ये गायत्री परफेक्ट आणि आपण हे घेतलेले आहे बेंटीन वगैरे.
घेतले.
तर आता तसंच हात तुम्ही छोटासा हात घ्यायचा आहे. गायत्री परफेक्ट इथे आता तुम्हाला सेटिंग, आता फुलाची सेटिंग एकदम चांगल्या प्रकारे दिसते आपल्याला.
हो
आता इथं फुलातून फळात कन्वर्ट करण्यासाठी, म्हणजे फळ तयार करण्यासाठी, म्हणजे फुलातून फळ रूपांतर होण्यासाठी आपल्याला गायत्री परफेक्ट हे महत्त्वाचं प्रॉडक्ट आपल्याला घ्यायचं आहे.
हो हो हो. महत्वाचं. हो हो.
आणि तुम्हाला काय वाटतं अपेक्षित उत्पादन, तुम्हाला असं काय वाटतं
आता तर उत्पन्नातच म्हणजे भरभक्कम येईल, कारण तुमच्या ट्रीटमेंटनुसारच चाललेली सगळी गोष्ट.
गेलं असं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आधी आपण हरभरा घेतला होता, हे हरभरा घेण्याचं तुमचं उद्दिष्ट काय की तुम्ही मागच्या वेळेस,
हो. मागच्या वर्षी मला म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न आलं होतं.
हां, त्यासाठीच तुम्ही म्हणजे लोक आज मका लावतायत आणि तुम्ही तुमच्याकडे पाणी भरपूर असून सुद्धा तुम्ही हरभऱ्याकडे वळलेले आहेत.
हो. हा. हरभऱ्याचं, कारण मला ते उत्पन्न मागच्या वर्षी भरपूर परवडलेलं होतं.
जे तुम्हाला मागच्या वर्षी जो अनुभव आला की हरभरा तुम्हाला चांगला पैसा मिळाला, कमी खर्च आला, कमी खर्चातून चांगलं उत्पादन आलं, त्यानंतर तिचं पीक पालट पण होतो, या उद्देशाने तुम्ही हे हरभरा हे पीक निवडलेलं आहे.
हो हो. हो. चांगलं उत्पन्न मिळालं. हो, हा निर्णय घेतलेला. हो हो, निवडला.
अच्छा, चला धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
पुन्हा एकदा आपण भेटू पुढच्या वेळेस एक चांगली सेटिंग झाल्यानंतर, त्यावेळेस मी तुम्हाला तुमच्याशी अजून एकदा पुन्हा बोलणार आहोत.
हो हो हो. चालेल. Okay okay.
शेतकरी बंधू नमस्कार. आता.